हे वर्षभर मित्रांसोबत मजा मस्ती करून परीक्षेच्या दोन दिवस आधी अभ्यासाला लागायचं आणि मेरिटमध्ये येण्याचं स्वप्न बघायचं, अशी गत महायुती सरकार आणि नरेंद्र मोदींची झाली. पाच वर्ष जनतेसाठी काहीच करायचं नाही, फक्त आपल्या श्रीमंत मित्रांची घरं भरायची आणि निवडणूक जवळ आली की विकास कामांची उद्घाटनं करत सुटायचं. मग त्या कामांचा दर्जा कसा का असेना. परीक्षा उद्या आहे म्हणून रात्री डोळे फाडून फाडून केलेला अभ्यास आणि निवडणुकीआधी केलेली उद्घाटनं याचा दर्जा काय असू शकतो हे तुम्ही तर बघितलंच आहे. लोकसभेवेळी घाईघाईत राम मंदिराचं उद्घाटन केलं आणि काहीच दिवसात गाभाऱ्यात छतगळती झाली. एवढंच नाही तर मोदींच्या हस्ते उद्घाटन झालेला छत्रपती शिवरायांचा पुतळा सहा महिन्यात कोसळला आणि आता परत विधानसभा डोळ्यासमोर ठेवून सहा महिन्यात पुतळा उभा करायचा म्हणतायत. लाज वाटू द्या की जरा. निवडणुकीआधी उद्घाटन केलेला कोस्टल रोड घ्या, समृद्धी महामार्ग घ्या, अटल सेतू घ्या, विले पार्ले उड्डाणपूल घ्या, समधीकडे भेगा, चिरा, खड्डे आणि भगदाड. आता बी विधानसभा आलीये म्हणून लाडक्या योजना आणल्यात. वाढवण बंदर, पुणे मेट्रो आणि अजून काय काय. उद्घाटनाचा सपाटाच लावलाय नुसता. पण काही म्हणा, परीक्षेच्या आधी दोन दिवस केलेला अभ्यास आणि निवडणुकीआधी दोन महिन्यात आणलेल्या योजना, केलेली विकास कामं यांचा हेतू काय असतो हे काही वेगळं सांगायची गरज नाही. पण परीक्षेपुरत्या केलेल्या अभ्यासाला आणि निवडणुकीसाठी दाखवलेल्या विकासाला यावेळी तरी यश मिळणार नाही, कारण आता जनता करेक्ट परीक्षण करून तुम्हाला नापास करणार आहे.